सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे soyabean बाजारभाव जाहीर झालेले असून बऱ्याच साऱ्या कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे soyabean बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे छत्रपती संभाजीनगर. आवक एकोणावीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे दोन रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे चाळीस रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे एकवीस रुपये. पुढची बाजार समिती आहे राहुरी वांबोरी. आवक आठ क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे एक रुपया, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे सव्वीस रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार तीनशे तेरा रुपये. पुढची बाजार समिती आहे कारंजा. आवक दोन हजार पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे पंचवीस रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये. पुढची बाजार समिती आहे तुळजापूर. आवक ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे पंचवीस रुपये, जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दरसुद्धा चार हजार पाचशे पंचवीस रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह soyabean बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.